आपण पाहत आहात एका रात्रीत शेतकऱ्याचं किती नुकसान होतं त्याला स्वतःला मरण पत्करावं लागतं इतकं नुकसान होतं आणि तो मरतो पण ते दिसत नाही त्याचं ते मरण तुमच्या एका निर्णयामुळे झालं तुमच्या एकापणाच्या चुकीमुळे झालं आणि ते मरण दिसलं पाहिजे ज्यांच्यामुळं झालं त्यांच्या दारात ते गेलं पाहिजे यासाठीचा हा प्रतिकात्मक प्रामाणिक प्रयत्न आहे सुना आहे दिल्ली को मराठी समाज आहे मोदीजी आपको हमारी गुजारिश है आप मत आइए महाराष्ट्र में मत आइए महाराष्ट्र के किसान को आप मारने मारने पे उतरे हैं उसको मरने पे छोड़ दिया है फिर आप क्यों आ रहे हैं हमें ना शिक्षा सस्ते में मिलती है ना कोई आरोग्य सस्ते में मिलता है कुछ भी सस्ते में नहीं मिलता है फिर हमारी प्याज आपको क्यों सस्ते में लगती है तीस रुपया बहुत बड़ा रेट है अगर तीस रुपया बहुत बड़ा रेट है तो सुनिए तीस रुपये में कुछ भी नहीं मिलता कुछ भी नहीं फिर हम दस रुपए में प्याज क्यों बेचें आपके इस नाफेड़ के डिसीजन की वजह से नाफेड़ में अड़तीस रुपए में प्याज खरीदना शुरू किया आठ दिन में नाफेड़ आज पंद्रह में प्याज खरीद रहे पंद्रह में क्या मिलता है देश में बोलिए क्या मिलता है यहाँ पर मजबूर कर रहे हो दिल्ली समझत नहीं है आमदना दिल्ली समझा तो मुग गिड़ बसले है वेदना बैंक थाम ना कुठलं फायनान्स थांबत आहे रोज घरापर्यंत येते आम्हाला चोर ठरवत आहे रोज घरापर्यंत आहे आम्हाला त्या ठिकाणी लाचार करते समाजातल्या प्रतिष्ठा धुळीत मिळवते आमच्या दारावर नोटिस चिटकावून जात आहे मग आमचं झालेल्या नुकसानाची नोटीस आम्ही कोणाच्या दारावर चिटकवायची म्हणून हे प्रांत कार्यालय तुमचं आणि आमचं समन्वयाचं साधन आहे आम्ही प्रांत कार्यालयावर एक प्रकारची ही नोटीस चिटकवतोय कृपया विनंती आहे सरकारांना आमचं झालेलं नुकसान भरून द्या दोन हजार कोटी रुपये सतरा दिवसात आमचं नुकसान झालेलं आहे प्रचंड कांदा देशाला पुरवणाऱ्या या जिल्ह्याला एवढं दुर्लक्षित ठेवू नका ना हा जिल्हा जगभरामध्ये तुमच्यासाठी समाधानकारक उत्पन्न देऊन परकीय चलन सुद्धा देतो तीस लाख लोक बेरोजगार झाली आहेत फक्त शेतीच्या बाहेरची जो मुंबईपर्यंत पोर्ट जातो तिथं ती तीस लाख लोक बेरोजगार झाली एवढा मोठा प्रचंड व्यवसाय हा तुम्ही धुळीस का मिळवतात हा प्रश्न या निमित्तानं आहे एका रात्रीत आठशे कोटी आणि सतरा दिवसात बाराशे कोटी असे दोन हजार कोटी तुमच्याकडे आमचं घेणं आहे ते दोन हजार कोटी ठेवा आणि मग नाशकात पाय ठेवा ही विनंती